हिवाळ्याच्या दिवसात सुद्धा आपण मटकीला एका रात्रीत असे छान मोठे मोड आणू शकतो. त्याचबरोबर महिलांचे काही प्रश्न असतात की आमची मटकी चिकट होते, तसेच तिला वास येतो, तर तुम्ही या पद्धतीने जर मटकी लावली तर तुम्हाला बाजारातून विकत मटकी आणायची सुद्धा गरज लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही मोडाची मटकी घरीच बनवा. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
मोडाची मटकी बनवण्यासाठी मी एक वाटी गावरान मटकी घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून 8 तास भिजत ठेवूयात. 8 तास झालेले आहेत. आता ही मटकी आपण पाण्यातून बाहेर काढूयात आणि ह्या मटकीला सुद्धा आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. हे पहा, मटकी आपण धुवून घेतलेली आहे. मी एक खाली छोटा बाउल घेतलाय, यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि या चाळणीमध्ये आता आपल्याला ही जी मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. ही मटकी आपल्याला 10 ते 15 मिनिट अशीच ठेवायची आहे. म्हणजे हे जे खाली पाणी आहे ते आपण निथळलं की यावरती आपण झाकण ठेवूयात. मटकी या जाळीवर ठेवून एक 10 ते 15 मिनिट झालेले आहे. हे पहा, खालच्या साईडला भरपूर पाणी साठलेलं आहे. हे पाणी आता आपण बाजूला काढून यावरती झाकण ठेवूयात. हे पहा, पाणी बाजूला काढलेलं आहे. मटकी थोडीशी कोरडी झालेली आहे. अशा प्रकारे सर्व बाजूने आपण तिला पसरवून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या मटकीवरती एक कॉटनचा रुमाल ठेवू शकता. रुमाल ऑप्शनल आहे. यावरती आता आपण 8 तासांसाठी झाकण ठेवूयात. 8 तास झालेले आहेत. मटकीवरचे आता आपण झाकण काढून बघूयात. हे पहा, मटकीला अतिशय मोठमोठे असे मोड आलेले आहेत. मटकी लावण्यासाठी मी गावरान मटकीचा वापर केलेला आहे. या मटकीला हे पहा, मागच्या साईडने सुद्धा कसे मोठे मोठे मोड आलेले आहेत. ही मोडाची मटकी आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात.
हे पहा, मागच्या साईडनी हे जे मटकीला मोड आलेले आहेत हे असे हात फिरवल्याबरोबर सहज ही मटकी हे पहा भांड्यामध्ये निघालेली आहे. ही मटकी भिजत घालताना मी गावरान मटकीचा वापर केला होता. बघा, अतिशय अशी सुटसुटीत ही मटकी झालेली आहे. काही लोकांची खूप चिकट मटकी होते. या पद्धतीने मटकी भिजत घातल्यामुळे मस्त अशी मटकी तयार झालेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.